नमस्कार, मी सतीश कुलकर्णी. ग्रंथ का वाचायचे भाविकांच्या लक्षात वारंवार मी आणून देण्याचा प्रयत्न करतो की ग्रंथात अभिवचनं असतात, ज्ञानप्राप्ती होते आणि आपल्या जीवनाला एक चांगला मार्ग मिळतो. कोणत्याही क्षणी आपण हा देह सोडून जाणार आहोत याची जाणीव ठेवून जर आपण ग्रंथ वाचन केलं आणि त्याप्रमाणे आचरण केलं तर खरोखर सुख आपल्या जवळपास आहे, समाधान आपल्या जवळपास आहे. जे जे तुम्हाला जीवन जगताना हवं असतं ते काही क्षणात मिळतं, काही ते अंतरावर आहे, पण आपण योग्य वेळ ठरवत नाही आणि योग्य मार्गाने आपण जात नाही. कलियुगाची जबाबदारी गाणगापूरचे नृसिंह सरस्वती महाराज, श्रीपाद श्री वल्लभ पिठापूर आणि स्वामी समर्थ भिवू नकोस मी पाठीशी आहे अक्कलकोट, या तिघांवर ही जबाबदारी आहे. आणि आपलं भाग्य की आपल्याला या तिघांची सेवा करण्याचं संधी मिळालेली आहे. तुम्हाला जे हवं ते ते मिळतंच मिळतं, ते मिळण्यासाठीच आपण देवाची सेवा करायची. काहीही खर्च येत नाही, परंतु लोकांना इष्ट हवं आहे, लोकांना पैसे फेकून पैसे देऊन जेवढं घेता येईल तेवढं घेण्याचा प्रयत्न करतात, तर पण त्याच्यातून खरं तर काही मिळत नाही. पैसा जातो, वेळ जातो आणि आपल्या हाती धुपंडाच राहतं. श्रीपाद श्रीवल्लभांनी, नृसिंह सरस्वती स्वामी महाराज आणि स्वामी समर्थांनी जी अभिवचने दिली आणि त्यांच्या ग्रंथामध्ये जे जे सांगितले ते जर श्रद्धापूर्वक वाचलं आणि त्याच्यावर मनन आणि चिंतन केलं, आपल्यासारखा सुखी आपणच. कलियुग आहे, आज लोक क्षणाक्षणाला दुःख अनुभवतात, वाईट वेळ येते, यातना सहन कराव्या लागतात. गुरुचरित्रात नृसिंह सरस्वती महाराजांनी सांगितलंय, स्मरण मात्रेन संतुष्ट, मला बाकी तुमचं काही नको, लाडू पेढे नारळ हार पेढे काहीही नको. हल्ली तर ते संगमावर फॅड चाललंय, त्या जाळीला लोक दोरे बांधतात, नको ते करतात, जे करायला पाहिजे ते करत नाही. पिठापूरला सुद्धा दोरे बांधतात, नारळ बांधतात, फोटो काढण्याचा प्रयत्न करतात, पालखी घेतात, अभिषेक करतात, महा महारुद्र करतात, लघुरुद्र करतात, अनघालक्ष्मी वश व्रत करतात, गोपूजा करतात. खरंच एवढं करण्याची गरज आहे का?
तर तसं पाहिलं आणि जर श्रीपाद श्री वल्लभांवर विश्वास ठेवला तर यापैकी काहीही करायची गरज नाही. स्मरण मात्रेनं संतुष्ट. स्मरण करा, नामस्मरण करा आणि तुमचं कर्म तुम्ही चांगलं करा, एवढं श्रीपाद श्री वल्लभ चरित्रामृत ग्रंथात सांगितलं आहे. खरोखरच हा ग्रंथ अक्षरसत्य ग्रंथ आहे. प्रत्येक पानात, प्रत्येक अध्यायात वेगळं नवीन काही सांगितलेलं आहे. जे आपल्याला समजतं त्याचं जरी आपण आचरण केलं तरी फार सोपं आहे. तिथंसुद्धा आपण उचापत्या करतो, हेच काय सांगितलं, तेच काय सांगितले, त्याला विचार, ह्याला विचार. ग्रंथ वाचताना जर मनात शंका आणली तुम्हाला काहीही प्रतिसाद मिळणार नाही, तुम्हाला जे हवं ते मिळणार नाही. कारण आपण देवावर सुद्धा अविश्वास दाखवतो. काही गोष्टी समजत नाही, सोडून द्यायच्या. ज्या सहज आकलन करता येतील त्या करून घ्यायच्या. असा ग्रंथ वाचण्याच्या पाठीमागा उद्देश असायला हवा. पण आपण शंकेखोर. जेव्हा पिठापूरला सत्संग चालू असतो तेव्हा काही लोक शंका काढतात, गुरुचरित्र महिलांनी वाचावं का नाही. गुरुचरित्रात असं कुठेही सांगितलं नाही की महिलांनी गुरुचरित्र ग्रंथ वाचू नका. लोकांना ते समजून सांगावं लागतं. उलट गुरुचरित्रकाराने सांगितलंय, अंतःकरण असता पवित्र, सदाकाळ वाचावे गुरुचरित्र. श्रीपाद श्री वल्लभ चरित्रामृत ग्रंथ अध्याय नंबर वीसमध्ये श्रीपादांनी सांगितलंय की माझं स्मरण करा, मी हजर होईल. बोटं फिरवण्याचा कार्यक्रम, जे चांगलं सांगितलं ते केव्हा निघून गेलेलं असतं ते कळत नाही. ग्रंथ संपवण्याकडं घाई असते, सारखं त्या ग्रंथाला हात लावायचं, किती पानं राहिली, किती पानं करायला पाहिजे, घड्याळाकडे बघायचं, मोबाईलकडे बघायचं. म्हणून माझी भाविकांना विनंती, श्रीपाद श्रीवल्लभ हा अक्षरसत्य ग्रंथ वाचायलाच पाहिजे आणि वाचल्यानंतर जी ज्ञानप्राप्ती तुम्हाला होईल, तुमचं उर्वरित आयुष्य सुख समाधानाने भरभरून जाईल. जे सांगितलंय ते अध्याय नंबर वीसमध्ये स्वतः श्रीपादांनी सांगितलंय, मला स्मरण करताच प्रसन्न होणारे दैवत असे म्हणतात. सर्वांचे मूळ असलेले गुरुरूप मीच आहे. ते महान करुणेने अवतारित झालेले परमगुरुतत्व स्वरूप असल्याने या अवताराला समाप्ती नाही. माझ्या भक्तांच्या हाकेला मी तत्काळ साद देतो, प्रतिसाद देतो. माझ्या भक्तांची हाक केव्हा येते याची मी वाटच पाहत असतो. साधकांनी माझ्याकडे एक पाऊल टाकले तर मी त्यांच्याकडे शंभर पावले स्वतःहून जातो. आपल्या डोळ्याच्या पापण्या ज्याप्रमाणे डोळ्यांची काळजी घेतात त्याप्रमाणे मी माझ्या भक्तांची काळजी घेऊन त्यांना त्यांच्या संकटातून, अडचणीतून सोडवतो. ही माझी सहज वृत्ती आहे. अजून श्रीपाद श्रीवल्लभांनी किती सोप्या भाषेत सांगायला पाहिजे.
आणि हे जेव्हा आपल्या हातून वाचलं जात नाही तेव्हा आपण विनाकारण उचापत्या करतो, हजारो रुपये खर्च करतो. गोपूजा कर, लघुरुद्र कर, महारुद्र कर, अमुक कर, हे सगळे आनंदासाठी आहेत. याच्यामुळे फलप्राप्ती विशेष नाही आहे, परंतु तुमच्या चांगल्या वागण्याने जे कर्म तयार होतं आणि ते कर्म चांगलं असलं तर त्याची तुम्हाला फलप्राप्ती आज ना उद्या निश्चित मिळते. म्हणून कर्म चांगलं करायला सुरुवात करा आणि जसं जसं तुम्ही हा ग्रंथ वाचता तसं तुम्हाला जर समजलं तर तुमच्या हातून निश्चित चांगलं कर्म घडेल. तुम्ही पिठापूरला येताल, या तीन दिवस सात दिवस राहा, आयुष्यभर आपण संसार करतो, चांगल्या ठिकाणी राहा आणि जास्तीत जास्त सेवा करा. आणि ह्या सेवेचं फळच म्हणजे श्रीपाद श्रीवल्लभांचा तुम्हाला कृपाआशीर्वाद प्राप्त झाल्यासारखा होईल आणि तो प्राप्त व्हावा अशी श्रीपाद वल्लभांच्या चरणी प्रार्थना करतो. नमस्कार.